भाजप पक्ष कार्यालयामध्ये पार पडली आहे. काय सूचना करण्यात आल्या आहे पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना?
आज शिवसेना महायुतीच्या पक्ष कार्यालयामध्ये आपले नांदेडचे लोकसभेचे उमेदवार प्रतापराव चिखलीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या कार्यकर्त्याला संवाद साधला आणि आढावा बैठक, त्यांचा आढावा घेतला आणि अशा सूचना करण्यात आल्या की येणारे काळ लोकसभेचं इलेक्शन आहे आणि आपल्याला इलेक्शनसाठी शिवसैनिकाच्या कार्यकर्त्याला कामाला लावायला हवं, कामाला लावायचं आणि काम करून घ्यायचं, शिवदूत ते बूथ प्रमुख प्रमाणे. आणि त्यांना सुद्धा या इलेक्शनमध्ये मतदान करण्यासाठी, मतदान काढण्यासाठी उत्साहित करायचं, प्रोत्साहन करायचं, हे आज या आढावा बैठकमध्ये सांगितलेले आहे.
काय आवाहन करणार शिवसैनिकांना?
शिवसैनिकांना काय आव्हान?
यामध्ये आपल्या शिवसैनिकाला महायुतीच्या उमेदवाराच्या आज प्रचारामध्ये आढावा बैठक घेतलेली आहे. या आढावामध्ये असं सांगितलेलं आहे की येणारा काळ हे मोदी सरकारचा आहे. आपल्याला मोदीचे जे सांगितलेलं आहे की 400 पार आगे, म्हणजे आपल्याला 400 पेक्षा जास्त आपल्याला सीटा निवडून आणायच्या भारतामध्ये. यासाठी आपल्याला नांदेडमध्ये सुद्धा आपल्याला या भाजपची महायुतीची सीट निवडून आणायची आहे.
विरोधकांचं आव्हान किती वाटतं?
विरोधकच राहिला नाही तर काय आता यावं नाही.